हाय हॅलो नमस्कार स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी कथा या युट्यूब चॅनलमध्ये तर कथेचं नाव आहे मिठीतील मिठा चला तर मग कथेला सुरुवात करूया मित्रांनो आज मी माझ्या आयुष्याची चित्रकथा सांगणार आहे मला नक्की आठवत नाही पण साधारण वयाच्या चौदाव्या वर्षी मला शारीरिक भावना जाणवू लागल्या शरीरात उलता पालत होत होती आणि मनात एक अनामिका ओढ दाटवू लागली स्वप्नात मला कोणीतरी येऊन चुरगळून जायचं ते क्षणिक सुन मला जागीपणी यावे असे मनोमनी वाटू लागले मी आतून चेतू लागले दिवसा रात्री उरात काहून माजू लागले माझं नटण मुरडणे आरशात पाहणे वाढू लागले कोणीतरी मला खुनावत आहे असा सारखा भास व्हायचा कोणीतरी मला साथ घालत आहे सारखे वाटायचे रात्री पुन्हा कोणीतरी आडदांड पुरुष येऊन शरीराचा चोळामोळा करायचा आता रात्री हे रात्रीचे चार पाच दिवसातून एकदा तरी व्हायचे हे सुख मी शोधत होते आज जे अवचित अंजळीत मोती पडावेत मलाही ते हवे हवे वाटायचे हे अनामिक सुख असं खरेच हाती ग गवसले का माझी नजर या सुखाच्या शोधात भटकत असायची कोण हे स्वर्ग सुख आपल्या उंजळी टाकली बरं माझा शोध सुरू झाला आणि शेजारी माझ्याच घराशेजारी संजय मला गवसला जी स्त्री या धनाच्या शोधात आपले अख्खे आयुष्य वेचते ते सुख मला वयाच्या चौदाव्या वर्षी मिळाले खरं तर मी खूप भाग्यवान कधी मी त्याच्या मिठीत सामावले मला कळत नाही शेजारी आमच्या काकांच्या घरात दुपारी कोणी नसायचं मी याचाच फायदा घेऊन संजयला बोलावू बोलावू लागले संजय हा असा पुरुष ज्याने मला तृप्त केले ऐन यवनाच्या सुरुवातीला हा अमूल्य ठेवा संजयने मला बहाल केला होता ज्याने मला हे सहारे दिले तो माझा संजय केवळ सुखच नाही सुखाची बरसात केली त्याने असंख्य वेळा मला एकांतात गाठून शरीराचा मुळा केला ज्यासाठी माणसाचा जन्म असतो ते मला अलगत मिळत होते किती वेळा उपभोग घ्यावा या स्वर्गीय सुखाचा किती जपावे असं सारखं वाटायचं हे गवसलेले मोती मी अंजईत पाहत होते मला ते रोज हवे वाटू लागले पण कुठे मिठाचा खडा पडला आणि नको त्या अवस्थेत आम्ही रंगी हात सापडलो शेजारी राहत असलेल्या अरुणांना ने मला संजयला नग्न पाहिले तृप्ती तृप्तीचा ढेकर यांनी आधीच भरलेले ताट पुढ्यातून कोणी काढून न्यावे जेवण करणारा हिरमुसला व्हावा अशी माझे झाले होते आता आईला माहीत झाले तर या शंकेने माझी अख्खी रात्र गेली कारण माझी आई संस्कारित पण मुलगी वयात आली की संस्कार कुठे उडत जातात हेच कळत नाही आता मला पुरुषांची सवयच लागली होती कामापुरती हेच माझे व्यसन झाले होते संजयच्या विरहाने मी असहाय्य झाले मला तो कधी भेटतो म्हणून मी असुसलेली झाली होते मग असाच संजयच्या निरोपाला ओढ्यावर पेट मी धुणक घेऊन एकटी जायची तो मला कवेत घेऊन म्हणून सोप्त वेळ गायचा शरीराचा चोळाबोळा करून तो निघून जायचा पुन्हा दुसऱ्या दिवशी भेट व्हायची मला तर मिले मिलेनाचे वेळ लागले होते आणि संजयला माझे व्यसन तो मला फार आवड तो मला फार आवडायचा त्याच्यासारखा दुसरा पुरुष मी पाहिला नाही नंतर असंख्य येऊन गेले पण संजयची सर कोणालाच आली नाही तो पहिला पुरुष ज्याने माझे कोमार मार्य लुटले पुढे आमच्या गुरांच्या गोठ्यात चोरून मी संजयला भेटायला जायची तो बोलावती तेथे माझी जाण्याची तयारी असायची त्याच्याकडून लुटावं असं वाटायचं तो मजसाठी असूसलेला असायचा मलाही तेच हवे होते दिवस आनंदात जात होते अगदी कापरासारखे भरभरून उडून जात होते माझी भूक वाढली होती सारखं एकच पदार्थ खाऊन वीट, वीट त्या साथी, साथी यावी विट यावा त्यासाठी शिसाटी यावी तसंच संजयबद्दल वाटू लागले मी दुसरा चेहरा शोधू लागले माझा काम यांनी शोधून सुरू झाला नजर पुन्हा कोणाला तरी शोधू लागली मला दुसरा संजय हवा होता राजा या मला माझ्या दिसू लागला मी कामा कामातूर झाले बेचैन झाले संजयच्या संगतीत पाच सहा वर्ष कशी गेली ते कळच नाही गेली ती सारी वर्ष मस्तीत गेली होती अशाच वेळी आमच्या शेजारी राहून राहुल नावाचा सोळा सतरा वयाचा तरुण पाहुणा म्हणून राहायला आला होता वयाने एक दोन वर्षाने होता पण मला तो आवडू लागला त्याचा राजबिंडा चेहरा मला हवा वाटू लागला त्याचे येणे आमच्याकडे सुरू झाले ओळख वाढली परिचय दृढ झाला एकट्या दिव एकट्या दिवशी एक घरात कोणीच नव्हते राहुलने मला विचारले तू मला आवडतेस मी त्याला तसंच म्हटले झाले त्याने झाले त्याने मला मिठीत घेतलं हा अशी उपदार मिठी घरात कोणीच नव्हते कपड्यांनी बंधन सैल झाली अवचित सुखाची पुन्हा बरसात झाली आता तो आई घराबाहेर पडली की येऊन मला मिठीत घेऊ लागला तर मोत्यांची बरसात होऊ लागली किती मोती वेचावे मी हरवून जायची राहुल दुसरा पुरुष मला सुख बहाल करणारा संजय पेक्षा तो सरस वाटू लागला आयुष्याचा जोडीदार असाच हवा म्हणून वाटू लागला पण याची कुणकुण माझ्या छोट्या बहिणीला लागली मला राहुलने एक छानसे ग्रेटिंग आणले होते ते तिच्या हाती पडले पण तिला आमचीही रास लीला मान्य नव्हती बरे झाले नाही तर राहुल पण आतचा हातचा गेला असता मी त्याला नाही सोडू इच्छिते राहुल बरोबर लग्न करावे असे सारखं वाटायचे पण तो खूप फोगून झाला होता मला जुन्या जास्त रस नाही रोज नवे हवे कधी राहुल कधी संजय ते सांगतील तिथे माझी जायची तयारी असायची मी आईला काही थाप मारून बाहेर पडत असायची मला हवे ते पदरात पडून घ्याय पाडून घ्यायची दिवस कापुरासारखे भरभरून उडून गेले मी दहावी पास झाली कॉलेजात जाऊ लागले येथे माझ्या सौंदर्याचे खूपच चाहते होते या दरम्यान मी शिक्षण घेण्यासाठी मामाकडे राहू लागले येथे एक नवा सवंगडी भेटला राजा दिसायला काही खास नाही पण मला तो हवा असा वाटू लागला मामाचे घर म्हणजे शांत जंगलातील संकेत संकेतस्थळ जणू मनात वाटायचा राहुल आता तर काय मजा येईल संधी तरी यावेळी पण काही हा, हाती आले नाही मी काम सुखाला चटावलेली नव युवती एक दिवस राजाने मला मिठी घेतली पण कुणी येईल म्हणून ती मिठी सोडविली त्याचा तो खुर्शी स्पर्श मला वेडावून गेला मग दुसऱ्या दिवशी घरात कुणीच नव्हतं राज हीच राज हीच संधी पाहत होता तो लगेच घरी आला आणि मग आमची कामक्रीडा सुरू झाली मिठी सैल झाली तेव्हा मी भानावर आली आता डोळ्यात फक्त आणि फक्त राजा येत होता राजा माझ्या दिल्ल्यावर राज करणारा तिसरा पुरुष तीन जण आयुष्यात आले तिघांनी भरभरून दिले कदाचित ती त्यांची पण गरज असेल पण संजय माझं पहिलं प्रेम तो मला विसरू शकला नाही तो मामाकडे कधी कॉलेजमध्ये मा गुपचूप भेटायला यायचा तो बोलला तरी बरे वाटायचे पण भेटीत तृप्ती नसायची काहीतरी हरवल्यासारखे वाटायचे त्याने मिठीत घ्यावे थोडे चुरुंगळावे आणि तो क्षण आठवत झोपी जावे माझी त्याच्याबरोबर कुठे पण जायची तयारी असायची एक दिवस त्याने मला एकांतात जंगलात नेले होते आयुष्याचे सोने केले होते कसे दोन वर्षे गेली मला कळलेच नाही आता मी परीक्षा देऊन घरी आली आणि पुन्हा संजयने मी एकांतात कधी ओढ्यावर तर कधी घरांच्या गोट्यात तर कधी नानांच्या मोकळ्या घरात बस संजयने मी जगात कुणीच नाही असे वाटायचे घरी आयला कुणकुन लागली पण मोज पत्ता उलट केला तो संजयचा माझ्या मागे लागला आहे मी त्याला भावसुद्धा देत नाही पण तरी सुद्धा मी आईचा डोळा चुकून कधीतरी स्वर्गी या सुख पदरात पाडून घ्यायची आता घरात माझ्या लग्नाची चर्चा सुरू झाली मुले पाहून जात होती मी मनातून घाबरून गेली आपल्या होणाऱ्या नवऱ्याला आपल्या शरीर संबंधाची कल्पना लाग आली तर मस्ती केली पण ज्या हे राखायचं असते त्याला हे पहिलेपण अनुभवायला नाही मिळणार तो या गोष्टीपासून दूर राहील पुरुष या बाबतीत खूपच हवे असतात आपली बायको फक्त आणि फक्त कायमची आपली हवी ती जर दुसऱ्याची क्षणभराची जरी झाली तर ते आपल्या बायकोला मनापासून कधीच स्वीकारत नाही आयुष्यभर ते त्या स्त्रीबरोबर नफरत करतात कोणत्याही क्षणी ते तिला माफ करत नाही आणि ती स्त्री आयुष्यभर खऱ्या प्रेमाची बारखी राहते आणि कल्पनाने मनात माझ्या काहून मारले पण वासना कुणाला कधीच स्वस्त बसू देत नाही माझंही तसेच झाले होते मला दुःख वाटते ते संजय राहुल राजा सारेच माझी सुखाची सोबती सोडून जावे लागणार होते ते आले की सुखाची बरसात करायचे आणि जी वेळ येऊ नये असे वाटायची ती वेळ आली माझं लग्न एका सर्वसाधारण दिसायला असणाऱ्या तरुणांबरोबर झाले मला तो कोणत्याही बाबतीत आवडत नव्हता पण सरकारी नोकरी होती एवढीच एक जमेची बाजू ना दिसायला चांगला ना रूप माझ्यापेक्षा सर्वसाधारण मी म्हणजे सौंदर्य मी म्हणजे तारुण्य मी म्हणजे तो म्हणजे नुसता बोर असो आईने ठरविले म्हणून तर मुलीसारखी गुमान इतर मुलीसारखी मी गुमान मानत तुकविली झालं एकदाचं लग्न मुलगा खुश होता त्याला माझ्यासारखी सुंदर बायको मिळाली होती आता वेळ आली मधुचंद्राची तो फारच बेचेन होता देवे मंद झाले बोलता बोलता तो जवळ आला पण मला हे बिलकुल नवीन नव्हते तो खूप भावनिक झाला मी हे सुख उपभोगले होते नवीन ते काय कपडे उतरले उतरले गेले मनाची दार उघडली गेली श्वासात स्वातमी सोडून गेले हृदयाची धडधड वाढली आणि शरीर शांत झाले मी विचार करू लागले आपण हे सारे अगोदर मिळवून काय मिळविले आज हे मिळणारच होत दोन दिवसात मी मायरी आले विचारात घडून गेले मनात वादळ तयार झाले संजय राहुल मांगी पडले राजा मांगे पडला पुन्हा सासरी आले रात्री नवऱ्याने मिठीत घेतले तो स्वतःला सावरू शकला नाही त्याने सुख उपभोगले मला मात्र ते घेता आले नाही माझ्याकडून न कळत प्रतिसाद हवा तेवढा मिळत नव्हता कदाचित तो नाराज झाला असावा पण जे मी मिळविले ते योग्य वेळी आणि हवं तेव्हा त्यांच्या बाबतीतच खूपच उशीर झाला होता मी संजयला विसरू शकत नव्हते राहुल तर यारच होता राजा उचित सापडलेला धन होते हा ठेवा मी माझ्या अंतिम क्षणापर्यंत जपणार आहे नवरा नोकरीनिमित्त बाहेर असायचा मला ते गतकाळातले क्षण हवे होते तो राहुल संजय राजा जे अमूल्य क्षण दिले ते जपायचे होते नवरा फक्त नावाने पुरता होता मी मंगळसूत्र फक्त नावापुरते बांधले होते खरे हकदार वेगळी माणसं होती मी ऐकले आहे जो पुरुष एखाद्या स्त्रीला तिच्या इच्छेने विविस्त्र पाहतो आणि आपला तो जीवनांच्या अंतिम क्षणापर्यंत आपला आणि आपलाच राहतो मला विवस्त्र प्रथम पाहणारा संजय नंतर मला ज्याने नक्षिकांत विवस्त्र पाहिलं तो राहुल हे दोन पुरुष मी कधीच विसरू शकणार नाही घरी एकटी असायची कंटाळायचा पण जवळ गोळ आठवणी होत्या त्यासोबत करायच्या नवरा दूरदेशी नाही तरी त्याला आठवड्यासारखा त्याकडे काय होते कधीतरी त्याने मला एकदा विचारलं होतं तू कोणासोबत जोडली गेली होती का पण मी त्याला त्याची शपथ देऊन निरुत्तर केले पण शेवटी त्याला माझ्याविषयी कायम वाटत राहिले मी लुटलेली स्त्री आहे आता नवऱ्याच्या मनातून मी फार उतरलेली होती कारण मी होतेच तशी मला बाहेरची सवय होती नवीन तेवत मला रस होता रोज नवनवं होतो असे वाटे पण ते आता वरील होत चालले होते मला संजय राहुल कधी घडतात असे झाले होते मी माहेरी जायला नेहमी अतुर असते तिथे संजय माझी वाट पाहायचा मी गेले की तोही मला एकदा तरी मिठीत घेतोच घेतो ही दौलत मला सहा सात महिने पुरायची अधून मधून राहुल पण यायचा मी तृप्त व्हायची नवऱ्याला माझा दाट संशय यायचा पण तो बोलत नसायचा मला आठवत नाही त्याने कधी मला मनापासून जवळ घेतले आहे तो जवळ यायचा फक्त मला ओरबाडून घ्यायला बाकी सारे पुरुष सारखेच राहुल काय नि संजय काय फक्त त्यांना स्त्रिया फक्त उपभोग घ्यावा म्हणून हव्या असतात बाकी काही नाही प्रेम हे गोंडस नाव या सगळ्याच्या प्रकरणाचे दिले की झाले तसा नवरा मला कोणत्याही बाजूने आवडत नव्हता आईने ठरविले म्हणून लग्न केले आज सहा महिने उलटून गेले पण ना राहुल ना संजय ना राजा ना नवरा जवळ आला होता नवऱ्याने माझ्यावर बहिष्कार टाकला होता या सहा महिन्यांनी संजयचे लग्न झाले होतं राहुल कुठे तरी नोकरीला दूर गेला होता मी तडफडत होते राजाना भेटना गाठ मला कोणीही हवा होता नवरासुद्धा पण तो डुकूनही बघत नव्हता मला त्याचा प्रचंड राग येऊ लागला मी त्यावर खोटे नाटे आरोप करू लागले मला संशयाने घेरले मी त्याबरोबर वाद घालू लागले नवरा आता माझ्याकडे व घरीही लक्ष देत नव्हता मी एकटी पडली होती मी असूसलेली होते कधी राहुलचा फोन येईल फक्त आश्वासन मिळेल लग्न झाल्यावर राहुल संजय भेटत राहिले पण वरवर मनात काल वा काल होत होती मी नवीन नाते जोडून पाहत होते पण अडचणी नव्याची येत होती भूक होती ताट होते जेवण होते पण उपभोग घेता येत नव्हते नवऱ्याला मनोमन शिव्या देत होते मला राहुलचा फोन आला तो भेटायला येणार होता वेळ ठरली दिवस ठरला आज बरेच दिवसांनी मला दिलाचा दिलबर भेटणार होता नवरा कामावर निघून गेला मी बाहेर पडली दिवसभर राहूच्या मिठीत विसावले वाटत होतं दिवस मावून नाही संध्याकाळी मी, मी लगबगीने घरी आले नवरा वाट पाहत असेल असे वाटले पण दारावर तेच कुलूप होते घरात गेले भरभर कपडे बदलले नवरा येण्याच्या आत काही झालेच नाही असे केले पण नवरा आलाच नाही मी खूपच उशिरापर्यंत वाट पाहिली सकाळी तरी येईल पण सारे व्यर्थ चार पाच दिवसांनी एक पत्र हाती आले मला शोधू नकोस आता मी कधीच घरी घरी येणार नाही काल मी तुला तुझ्या मित्राबरोबर पाहिलं असो पण तुझ्या वाईट कुर्त्याची शिक्षा मी का भोगावी म्हणून दूर निघून जात आहे म्हणजे मी मारणार नाही तर मोकळ्या दुनियेत फिरणार आहे मी गर्द काळ्या डोहा तो एकटीच असल्याचा भास झाला कुठे जाऊ कुठे राहू प्रश्न भयानक होते मी इतका खोल विचार केव्हाच केला नव्हता घाईघाईत राहुलला फोन केला आपण लग्न करू त्याने असेच काही उत्तर दिले की कानात कोणीतरी लावा राहू राहुल ओतावा असं वाटलं राजाला फोन लावला त्याला सर्व सांगितलं पण तो म्हणाला अग प्रेम वगैरे काही नव्हतं ती फक्त मजा होती आणि फोन ठेवला संजयचे लग्न झाले होते माझ्यासमोर फक्त अंधार होता वाटा रुसल्याच होत्या आईला काय सांगू वडिलांना काय उत्तर देऊ प्रश्न अनेक उत्तर काहीच नव्हते शणभुंगार सुखसाठी मी खरं सुख हरवून बसले होते आता काय उपयोग उपभो उपयोग नव्हता वाईट कर्म माणसाला खोल दरीत नेते आणि आपल्याचं कपाळ मोक्ष करते मी आज छोट्या